अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अमरावती महानगराद्वारे चोवीस ते सत्तावीस मे दोन हजार चोवीस दरम्यान चिखलदरा येथील दीपशिखा सैनिकी शाळा या ठिकाणी सामाजिक अनुभूती शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराअंतर्गत विविध कार्यक्रम व उपक्रम राबविण्यात आला. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून प्राध्यापक बक्षी, महानगर मंत्री रिया गुप्ते व पाऊलवाटा प्रमुख निकेत कलाने हे उपस्थित होते. उद्घाटनीय भाषणात प्राध्यापक बक्षी यांनी सामाजिक अनुभूती व समानुभूतीसाठी विद्यार्थ्यांना त्यांचे महत्त्व पटवून देऊन संबोधित केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. पाऊलवाटा प्रमुख निकेत कलाने यांनी शिबिराची माहिती दिली. या शिबिरामध्ये स्वतःविषयी माहिती, आपापल्या आवडीनिवडीची देवाणघेवाण करण्यात आली. तसेच गाविलगड किल्ला गड भ्रमंती, आदिवासी संस्कृती, गौंड राजा, इंग्रज मराठा युद्ध, पुरातन भारतीय स्थापत्यांची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. टीम वर्क बिल्डिंग, मनोरंजन खेळ घेण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कलागुणात्मक कार्यक्रम घेण्यात आले. याच पाऊल वाटेमध्ये गिर्यारोहक प्रेमींसाठी चिखलदरा ते आमझरी गिर्यारोहण करण्यात आले. यावेळी स्थानिक मार्गदर्शकांनी जंगली वनस्पती, त्यांच्या जाती, विविध प्राणी पक्षी त्यांची माहिती दिली. आमझरीमध्ये श्रमदान देखील करण्यात आले, ज्यामध्ये पावसाच्या पाण्याद्वारे मातीचे होणारे क्षरण रोखण्याकरिता गावातील डोंगरावर दगडाचे बाण टाकून पाणी अडवा पाणी जिरवा हा नुसता संदेश नाही तर त्याला आत्मसात करण्याचे आवाहन केले गेले. सामाजिक अनुभूती सत्र विभाग संयोजक अनुराग बालेकर तर समारोपीय सत्र प्रदेश मंत्री पायल किन्नाके यांनी घेतले. यावेळी पाऊलवाटा सहप्रमुख सरगम शाह, महानगर सहमंत्री रिद्धेश देशमुख उपस्थित होते. अशाच अमरावती विद्यार्थी परिषदेच्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचे आवाहन परिषदेद्वारे केले गेले. Vidarbha news bureau, Amravati.